जरांगे पाटलांच्या अथक परिश्रमाने तो दिवस आज आम्हाला बघायला मिळाला. याबद्दल जरांगे पाटलांना कोटी कोटी प्रणाम. हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट ज्या काही पाटील साहेबांच्या मागण्या होत्या त्या संपूर्णतः शासनाने मान्य केलेल्या आहेत.
अण्णासाहेब पाटलाचं बलिदान हे मनोज जरांगे पाटलांनी सत्यात आणलं, त्याबद्दल मी सर्व मराठा बांधवाचे आणि मनोज जरांगे पाटलाचे मी आभार मानतो.
मराठा समाजातल्या प्रत्येक माणसाला आज त्याचा आनंद झालेला आहे. प्रत्येक मराठ्याला आपल्या आवाहन करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बरोबर जरांगे पाटलांचा फोटो सुद्धा आपल्या घरामध्ये असला पाहिजे, असला पाहिजे हे आपल्या मराठा समाजाला आज कळकळीची विनंती करतो. परत एकदा या सरकारचं धन्यवाद, अभिनंदन व जरांगे साहेबांना आमच्या सगळ्यांचं आयुष्य लावो हीच ईश्वर चरणी प्रार्थना.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.